दर्शन घेतलं आणि कोणी आपल्या मनातल्या भावना तिथं व्यक्त केल्या तर ते शंभर टक्के पूर्ण होतात, याचा अनुभव आम्हा सर्व बदलापूर वासियांना आहे. हे गेली पेशवेकालीन मंदिर बांधलेलं होतं आणि त्याचं जतन करण्याचं काम इथले सर्व गावकरी मंडळी करतात, ट्रस्टचे लोक करतात. विविध सामाजिक उपक्रम या मंदिरातून होत असतात. पण माझ्या मनातसुद्धा आज एक अंगारकी चतुर्थी आहे आणि या चतुर्थीमुळं मी अध्यक्षांना सांगेन की या बदलापूर गावाला या पेशवेकालीन मंदिर असल्यामुळं या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, दोन दिवसामध्ये अधिवेशन चालू होणार आहे. माझा छोटा भाऊ ज्ञानेश्वर म्हात्रे हा आमदार आहे, तर या देवस्थानाला एक पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्र शासनाने घोषित करावं असं मी आजच्या दिवशी गणपतीला साकडं घालतो. आणि जसं पालीचा गणपती असेल, टिटवाळ्याचा गणपती असेल, तसंच आमचा हा गणपती मंदिर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये नावारूपाला कसं येईल यासाठी माझे प्रयत्न राहणार आहे. आणि नक्कीच येणाऱ्या अधिवेशनामध्ये बदलापूरचं हे गणपती मंदिर पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्र शासनाला डिक्लेअर करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
धन्यवाद सर, खूपच छान तुम्ही माहिती पण दिली, आम्हाला एकदम आनंद वाटतोय.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.